गावाकडे सध्या आंबे, काजू, शेवगाच्या शेंगा यायला सुरुवात झाली आहे. तुम्ही पाहू शकता. यंदा 2026मध्ये आंबा, हापूस बागेवाले खूप नुकसानामध्ये आहेत. काही दिवसापूर्वी कलमावरती मस्त फुलमोहर आला होता, पण तो त्याच्यावरती ती खार पडून संपूर्ण नुकसान केलं आहे. पूर्ण काळ्या होत गेलेत कलम. मोहर संपूर्ण करपरून टाकला आहे. काही काही ठिकाणी आहेत, फळं पडली आहेत. तुम्ही पाहू शकता. काजूचा सीझन यंदा थोडा लेट आहे, पण तयार होतोय, बनतोय. निसर्ग आपल्याला काय ना काय गोष्टी देतच असतो. निसर्ग आपल्याला जगण्यासाठी खूप काही गोष्टी देतो. हवा, पाणी, अन्न, हे सर्व गोष्टी निसर्गाकडून मिळत असतात. छान दिसत आहेत ना शेवगाच्या शेंगा, काजू, फणस. अजून आंबा पिकायला अजून थोडा टाईम लागेल, पण या फळांचा आस्वाद घेण्यासाठी मुंबईला गेलेला कोकणातला प्रत्येक माणूस एप्रिल मे महिन्यात येतोच. ज्यांना आपल्या गावची आवड आहे ते लोक येतच असतात. तेव्हा निसर्ग टिकवण्यासाठी आपल्या बागेत, घराच्या आसपास जवळ झाडे, फुलझाडे, फळझाडे लावावी लागतील.
आले होते, पण ते सगळे काळे पडले. जवळजवळ 50 एक असे तीन चार तो एक मोठा एक काळा पडला.
कलमांची खूप वाईट अवस्था आहे, संपूर्ण करपून गेली आहेत.
बगळे पक्षी म्हशीच्या पाठीवर बसण्याचा आनंद घेत आहेत. थांबा, पळू नका, मी तुमचा व्हिडिओ घेतोय, तुम्हाला मी यूट्यूबला दाखवणार आहे. छान. हॅलो मित्र, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करणे, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.